नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Rohit Jadhav G F X या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज मी तुमच्यासाठी घेऊन आलो आहे एकदम कडक अशी देवीच्या आगमन सोहळ्याचे banner P L P file. जर तुम्हाला तुमच्या मंडळासाठी बॅनर बनवायचे असेल किंवा तुम्हाला या बॅनरची ऑर्डर असेल तर तुम्ही आरामात या बॅनरचा दोनशे रुपये चार्ज लावू शकता, म्हणजेच यामधून तुम्ही पैसेसुद्धा कमवू शकता. या पी एल पी फाईलला नऊ अंकी पासवर्ड आहे, जो मी व्हिडिओमध्ये तीन स्टेपमध्ये दिलेला आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता लक्षपूर्वक बघा व पासवर्ड कुणीही कमेंट करू नका. तर वळूया आजच्या व्हिडिओकडे.
तर यासाठी आपण यावेळी आपल्या पिक्सल लॅब ॲप्लिकेशनमध्ये इथे बघू शकता मी P L P file open करून ठेवलेली आहे. तर सर्वात पहिले आपण घेतलेलं आहे बॅकग्राऊंड. आता हे बॅकग्राऊंड मी पिंटरेस्ट ॲप्लिकेशनवरून घेतलेले आहे. तर मित्रांनो, तुम्ही कोणतेही बॅकग्राऊंड जेव्हा पिंटरेस्ट ॲप्लिकेशनवरून घेतात तेव्हा त्याची क्वालिटी एवढी नसते, तर तेच बॅकग्राऊंड तुम्हाला चॅट जी पी टीवर अपलोड करून ते त्याच्याकडून हाय क्वालिटीमध्ये बनवून घ्यायचं आहे. तर त्यानंतर आपण घेतलेला आहे हा लाईट इफेक्ट, हे त्रिशूळ. आता हे त्रिशूळची ओपॅसिटी मी कमी केलेली आहे व याला थोडा अँगल दिलेला आहे, त्यामुळे त्याचा लुक असा आलेला आहे. त्यानंतर आपण घेतलेला आहे देवीचा फोटो. तुम्हाला हवे असेल तर तुम्ही हा फोटो राहू देऊ शकता किंवा तुम्हाला जर दुसरा देवीचा फोटो घ्यायचा आहे तर तुम्ही तो बदलू शकता. त्यानंतर आपण घेतलेलं आहे मंडळाचे नाव. आता हे मंडळाचे नाव ए एम एस फॉन्टमध्ये आहे. तर यासाठी तुम्हाला इंडियन फॉन्ट कन्व्हर्टर हे ॲप्लिकेशन घ्यावे लागेल. तिथून तुम्ही तुमचं मंडळाचे नाव कन्व्हर्ट करून इथे टाकू शकता. त्यानंतर आपण घेतलेलं आहे हे एलिमेंट्स, परत लाईट इफेक्ट हे खालच्या साईडने घेतलेलं आहे आपण. नंतर आयोजित हे नाव हे बघू शकता तुम्ही आयोजित. त्यानंतर हे फुल आणि हे टेक्स्ट वेक्टर ज्यावर आपण आपले भव्य आगमन सोहळा हे नाव टाकणार आहे. त्यानंतर आपण हा सुद्धा ए एम एस फॉन्ट घेतलेला आहे भव्य आगमन सोहळाचा. हे फॉन्ट्स जर तुम्हाला हवे असतील मित्रांनो तर कमेंटमध्ये नक्की सांगा, मी हे फॉन्ट तुमच्यासाठी घेऊन येलो, यावर नक्कीच एक व्हिडिओ बनवेल. हा सुद्धा फॉन्ट ए एम एस असल्यामुळे यासाठी तुम्हाला इंडियन कन्व्हर्टर ॲप हे ॲप्लिकेशन लागणार आहे. नंतर आपण याच नावाच्या बाजूने हे दोन राऊंड आपण ॲड केलेले आहे. नंतर आपण केलेला आहे हा दिवा. आता आपल्याला जी तारीख, वेळ व वार टाकायचा आहे त्यासाठी आपण बॅकग्राऊंडला ही पट्टी घेतलेली आहे, हे बघू शकता तुम्ही. आणि त्यानंतर आपण त्यावर हे टाकलेलं आहे आपलं तारीख, वार, वेळ, जे काय असेल टायमिंग वगैरे ते सर्व काही. त्यानंतर आपण ॲड केलेलं आहे स्थळ, तुमच्या गावाचे नाव व तुमच्या गावाचा तालुका व जिल्हा, हे बघू शकता. त्यानंतर आपण खाली ॲड केलेली आहे एक पट्टी बॉटमला व त्यावर आयोजकचं नाव, जे तुमच्या मंडळाचं नाव असेल ते, हे बघू शकता मित्रांनो. अशा प्रकारे आपली डिझाईन तयार झालेली आहे. इथे मी माझा लोगो टाकलेला आहे. हा लोगो टा काढून तुम्ही तुमचा लोगो टाकू शकता, त्यात काही अडचण नाही.
तर मित्रांनो, या पी एल पी फाईलची लिंक मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तसेच या बॅनरमध्ये असणारे सर्व एलिमेंट्स व मटेरियल याची सुद्धा लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. त्या लिंकवर जाऊन तुम्ही या सर्व गोष्टी डाउनलोड करू शकता. तर डिझाईन कशी वाटली या कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक करा. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. लवकरच भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये.